Hingoli जिल्ह्यातील वसमत तालुका येथे आज अजित पवार यांचा दौरा होता. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वागत रॅलीची जय्यत तयारी करण्यात आली होती. दरम्यान हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गिरगाव येथे या स्वागत रॅलीमध्ये अजित पवार यांच्या पुढे मराठा समाज बांधवांनी मनोज जरांगे पाटीलची घोषणाबाजी करत मराठा आरक्षण आमच्या हक्काचे सांगत आम्हाला अजित पवार यांच्याशी भेट होऊ देतील, आमचे गाऱ्हाणे मांडू देण्यात येतील असे सांगितले असताना सुद्धा पोलिसांना पुढे करत आम्हाला अडवण्यात आले असल्याचा आरोप यावेळी मराठा आंदोलन करत मराठा आंदोलन कार्यकर्त्यांनी यावेळी एकच गोंधळ घातला. बघूया नेमकं काय म्हणणे आहे आंदोलकांचे.
सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम केलं, परंतु या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून स्थानिकचा आमदार आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांनी आम्हाला या ठिकाणी कायद्याने निवेदन देण्यासाठी सुद्धा हरवलं. या ठिकाणचे पोलीस निरीक्षक वाघमारे साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की अतिशय शांततेमध्ये दहा जणांना वर सोडणार होते, आम्हाला सोडलं नाही, धक्काबुक्की केली. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक प्राध्यापक रिटायर नंदकुमार सोनकर सरांना धक्काबुक्की केली आणि त्यांच्यावर त्यांना बघा त्यांची हालत काय येतात. माझं म्हणणं एवढं आहे.
शंभर टक्के आपल्या माध्यमातूनच आता ही भेट समजावी लागेल, कारण आम्हाला प्रत्यक्ष वेळ दिलेला होता स्टेजवर मागणी मांडण्याचा, परंतु पोलिसांना पुढे करून आम्हाला रोखण्याचं काम केलं आणि या बळाचा वापर करून आम्हाला तिथपर्यंत पोहोचू दिले नाही. येऊन ते दोन तीन कार्यकर्त्यांना पोहोचले तर त्या ठिकाणावर त्यांनी आम्हाला एक मिनिट थांबू दिलं नाही.
तुमच्यावर हल्ला झालाय का?
हल्ला शंभर टक्के माझ्यासह माझ्या कार्यकर्त्यावर एका प्राध्यापकाला सुद्धा पोलिसांनी पायाखाली तुडवलं ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे. माननीय अजितदादा पवार साहेबासारख्या एका नेत्याच्या कडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती. स्थानिकचे लोक तर त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा उरली नाही आहे, परंतु दादाला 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 आम्ही.